फुटबॉल खेळाडू तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. कोल्हापूर पाचगाव परिसरातील उमेश बबन भगत, वय अडतीस, राहणार जगताप योगेश्वरी कॉलनी, पाचगाव, याने सोमवारी सकाळी साडेदहाच्या सुमारास एन टी सरनाईक येथील योगेश्वरी कॉलनी येथे राहत असलेल्या गळ्यात गळफास लावून घेतल्याने नातेवाईकांनी गळ्यातील गळफास सोडवून त्याला उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले. त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. यातील मयत हा फुटबॉल खेळाडू असून तो एका कॅन्टीन येथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला होता. त्याची पत्नी बाहेर कामासाठी गेल्याने घरी कुणी नसल्याचे प्रकार केल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांनी दिली. त्याच्या पश्चात वडील, पत्नी आणि दोन मुली आहेत. त्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.